मोठा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे, काय प्रिकॉशन सध्या केले?
खरं तर मतमोजणीची तयारी जी आहे ती बरेच दिवसापासून सुरू होऊन जाते. संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आज प्रत्येक अधिकारी आणि अंमलदार हा ग्राउंडवर आहे. त्याचबरोबर ह्या जिल्ह्यामध्ये होमगार्डचा मोठा आम्हाला एक तुकडी आम्हाला प्राप्त झालेली आहे. राज्य राखीव बल यांची देखील आम्हाला मॅनपॉवर प्राप्त झालेली आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सेक्टर पेट्रोलिंग, जागेवर पेट्रोलिंग, नाकाबंदी आणि संवेदनशील ठिकाणी बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे मतमोजणीचा जो ठिकाण आहे या ठिकाणी वेगळे ट्रॅफिक डायव्हर्जन करण्यात आलेले आहे. एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आलेला आहे. संपूर्ण परिसरमध्ये बॅरिकेडिंग लावून कुठेही आपण वाहनला या ठिकाणी परवानगी देत नाहीये. त्याचबरोबर सी ए पी एफ केंद्रीय राखीव बल, maharashtra राज्याचा राखीव बल आणि सातारा जिल्ह्याचं पोलीस बल असे तिघांनी मिळून या ठिकाणी मतमोजण्या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे आणि फ्रिस्किंग आणि चेकिंग करूनच आपण सगळ्यांना आत सोडतो.
अ, गुलाल उधळण असेल, मिरवणूक असेल, या बाबतीत काय नेमकं आता पोलीस प्रशासन ते घेणार?
या या विषयावर आपण आदेश निर्गमित केलेले आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळ्यांना आपण सूचना दिलेली आहे, कुठेही विजय मिरवणूक कोणीही काढू नये. डीजे, डॉल्बी, गुलाल, फटाकेबाजी याचा कोणीही वापर करणार नाही. संपूर्ण जिल्ह्यामध्ये ह्या अनुषंगाने आदेश निर्गमित झालेले आहे आणि सगळ्यांसोबत याच्या बाबतीत चर्चा होऊन त्यांना नोटीस देण्यात आली आहे.